धन्यवाद.
चला.
पांडुरंग शिर्के वर्णे या माझ्या सहकार्याच्या आणि तालुक्यातल्या शेतकऱ्याच्या जमिनीमध्ये कल्पतरू या बांधकाम कंपनीनं बळजबरीनं त्याच्या जागेमध्ये बांधकाम करण्याच्या प्रकरणाला आक्षेप घेऊन पांडुरंग शिर्केच्या कुटुंबामध्ये त्याच्या पुतणीचा आज साखरपुडा होता. त्याची सांगण्याची काकुळतीला येऊन परिस्थिती, त्यातनं माझं मन हेलावून गेलं होतं. पोलीस अधिकारी यांच्याशी स्पष्टपणे बोललो, परंतु त्याने सांगितलं की बांधकामाला मी थांबवू शकत नाही, बांधकाम होऊ दे, तुमची मोजणी होईल त्यावर तुम्ही ठरवा काय करायचं ते. अशा प्रकारचं बोलणं त्यांनी केल्यानंतर मनाला अतिशय दुःख झालं. पुन्हा पांडुरंग शिर्केला सांगितलं, आता कोणी आपलं ऐकत नाही, आपण कालबाह्य नोट 2000ची झालेलो आहोत, याची जाणीव मी मला करून घेतली, त्यालाही करून दिली. टाकव्याला उत्तर कार्यालयाला जात असताना त्या ठिकाणी पुन्हा त्याला धमकावण्याची एक धामणसे नावाच्या इस्माची जी क्लिप आली आणि त्याला पुन्हा वाईट प्रकारे शिवीगाळी करून धमकावणीचा जो काही प्रकार केला, त्यामुळे मनाला रोखू शकलो नाही. अतिशय संतापाची चीड मस्तकात गेली, तिडीक गेली आणि पोलीस स्टेशनमध्ये आलो. त्यांना सांगितलं, पोलीस अधिकारी जर का अशा पद्धतीनं वागू लागले तर सामान्य माणसाला जगता येणार नाही, जगू शकत नाही. आणि बीडमध्येच काय, केजमध्येच काय, परलीमध्ये काय, कर्जतमध्ये तेच चाललेलं आहे, हे त्यांना सांगितलं आणि या ठिकाणी उपोषणाला सुरुवात केली. दिवसभर अधिकाऱ्यांनी मग पोलीस रायगडचे ॲडिशनल SP, आपले DYSP आणि त्यांचे सहकारी यांनी सातत्यानं प्रयत्न केले.
SDO Karjat, TLR Karjat यांच्याशी चर्चा केली, परंतु त्यांनी कुठल्याही निर्णयाला यायला सहमती दाखवली नाही. मनात इच्छा नसताना आतल्या केबिनमध्ये जाऊन आम्ही चर्चा केली, परंतु त्यांनी मी या बाबतीमध्ये कुठल्याही प्रकारचे आदेश देऊ शकत नाही अशा प्रकारे सांगितल्यानं आणि प्रांतांनी नंतर तशाच प्रकारची असमर्थता दाखवल्यानंतर आमचं प्रशासन किती कमजोर झालेलं आहे, कमकुवत झालेलं आहे, लाचार झालेलं आहे याचा अनुभव या ठिकाणी आला. चव्हाण साहेबांनी, रवींद्र चव्हाण साहेबांनी फोनवरती संपर्क साधला. अधिकारी वर्गाशी त्यांच्या पद्धतीनं ते बोलले. बावनकुळे साहेबांचाही फोन आला, परंतु त्या अगोदर SDOना मी स्पष्ट सांगितलं होतं की मला तुमच्याबरोबर आता शब्द बोलायचा नाही. जो दरवाजा तुम्ही बंद केला त्या दरवाजातनं मला आता तुमच्याशी बोलायचं नाही. त्या दरम्यान ऋषिकेशकडे पुन्हा बावनकुळे साहेबांचा फोन आला होता, पण मला पुन्हा प्रश्न माझ्या मनामध्ये निर्माण झाला की बावनकुळे साहेब सांगणार की लाड साहेब आपण थांबा, काय असेल तो सकाळी निर्णय घेऊ. म्हणजे मला उपोषण या अधिकाऱ्यांच्या आणि कंपनीच्या पुढे नमतं घेऊन घ्यावं लागलं असतं, मागे घ्यावं लागलं असतं. याचं शल्य, याचं दुःख मला आयुष्यभर विसरता आलं नसतं. तोही माझ्या दृष्टीनं वाईट क्षण ठरला असता. म्हणून मी स्पष्टपणे फोनवर कोणाशीही बोलायचं नाही अशा प्रकारचा निर्णय घेतला होता. मग बावनकुळे साहेबांनी, रवींद्र चव्हाण साहेबांनी, त्या साऱ्यांनी प्रयत्न करून या ठिकाणी संबंधितांना, SDOना ज्या काही सूचना दिल्या असतील त्याप्रमाणे त्यांनी आपली एक माफक अपेक्षा होती की एखादं घटनाक्रम पाहिल्यानंतर कुठली तरी काळजी घेण्याकरता जी नोटीस काढली जाते किंवा जे पत्र दिलं जातं तशा प्रकारचं एक पत्र दिलं जावं की कंपनीनं मोजणी होईपर्यंत कुठल्याही प्रकारचं काम करू नये, ही एवढीच फक्त अपेक्षा होती. आता या घटकेला ती अपेक्षा या सर्वांच्या प्रयत्नानं यशस्वी झाली आणि ते पत्र आता SDOनी आपल्याला दिलं. या कामी आपण पत्रकार असाल आणि सर्व सहकारी असतील, मग माझे पक्षाचे, पक्षाबाहेरचे सर्व सहकारी मित्र या ठिकाणी उपस्थित होते. दिवसभर अविनाश कोळी या ठिकाणी भाजपाचे उत्तर रायगडचे अध्यक्ष उपस्थित होते आणि कुठल्याही प्रकारे सर्वांनी पक्षभेद न पाहता एका गरिबाच्या, शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहण्याकरता घेतलेल्या निर्णयाबरोबर आपण सगळेजण दिवसभर आणि आता या वेळेपर्यंत सुद्धा थांबलात, त्यामुळेच हे शक्य झालं असं मला वाटतं. हे यश आपल्या सामूहिक प्रयत्नातलं आहे. या निमित्तानं मी आपल्याला सर्वांना, पत्रकारांसहित आता उपस्थित असणारे जे घरी गेले असतील त्यांच्यासहित आता इथे उपस्थित असणारे सर्व मान्यवर कार्यकर्ते, नेते, मित्र आणि घरी गेलेले या सर्वांचे मनपूर्वक शब्दात आभार मानतो. आदरणीय चव्हाण साहेब, आदरणीय बावनकुळे साहेब, आदरणीय धैर्यशील पाटील खासदार, आदरणीय आमदार प्रशांत ठाकूर साहेब, या साऱ्यांनी दिवसभर सातत्यानं प्रयत्न केले आणि इतकी मोठी लढाई दिवसभर साऱ्यांना लढावी लागली. ती प्रशासनाच्या कमजोर वृत्तीमुळे याची प्रचिती आपल्याला आली असेल. पुढल्या काळामध्ये ही लढाई आपल्याला लढावी लागेल, तीव्रतेने लढावी लागेल. अनेक वर्ष मी सक्रिय राजकारणातून बाहेर होतो. एक शेवटचं उपोषण कर्जत शेलू रस्त्याच्या हायब्रिड युनिटीमधल्या कामाकरता सुरू करण्याकरता केलं होतं. त्यानंतर आज करण्याची ही वेळ आली. खेदानं असं म्हणावं लागतं की प्रशासन कमकुवत असेल तर काय होऊ शकतं, अधिकारी कमकुवत जर असतील तर काय होऊ शकतं, सर्वसामान्य माणसाला किती वेदना, किती यातना, किती त्रास सहन करावा लागतोय याची प्रचिती, याचा अनुभव आपल्या सर्वांना आलेला आहे. मनापासून मी या सहकार्याबद्दल आपले ऋण व्यक्त करतो. आता लढाई सुरू झालेली आहे, संपलेली नाही, पुढे चालू ठेवायची आहे. असंच योगदान पुढल्या काळामध्ये आपण सर्वांनी द्यावं अशा प्रकारची.
भाऊ.
तातडीनं मोजणीचे पैसे, अतितातडीचे मोजणीचे पैसे शेतकऱ्यांनी भरायचे आणि प्रशासकीय स्तरावरती विशेष बाब म्हणून ती मोजणी त्वरित लावण्याचं काम जिल्हाधिकारी आणि जिल्ह्याचे संबंधित अधिकारी हे करतील आणि तोपर्यंत कंपनीनं काम करू नये अशा प्रकारची नोटीस कंपनीनं पोलीस प्रशासनाला, कंपनीला आणि पोलीस प्रशासनाला SDOनं काढलेली आहे. कसं आहे, कंपनी कशा प्रकारे वागेल हे आपण सांगू शकत नाही, परंतु पोलीस प्रशासन आणि SDO त्या बाबतीमध्ये जागरूक राहतील. गरड PI यांनी विश्वास गमावलेला आहे. त्यांच्याकडून पुढल्या काळामध्ये सहकार्य मिळेल असं मला वाटत नाही. त्या बाबतीमध्ये मी निराश आहे. त्यांच्या कारकिर्दीमध्ये झालेले गुन्हे तपासाअंती जे गुन्हे त्यांनी मिटवलेले आहेत त्याची पुनर्चौकशी करण्याकरता राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री आणि गुप्तहेर यंत्रणा, पोलीस महासंचालकांसह गुप्तहेर विभागाकडे मागणी करीन आणि त्याचा पाठपुरावा मी करीन आणि आपणही कराल.